वजन कमी करण्याचा विचार करत आहात पण तुम्हाला खूप जास्त गोड खावंसं वाटतंय, अशा वेळेस काय करायचं? गोड खाल्ल्यामुळे तुमचं वजन खूप जास्त वाढत जाते. अशा वेळेस आपल्याला डार्क चॉकलेट थोडंसं खायचं आहे. हो, डार्क चॉकलेटमुळे तुमचं वजनही वाढत नाही आणि जी क्रेविंग आपण म्हणतोय गोड खायची आपल्याला जी लागलेली आहे ती क्रेविंग कंट्रोलमध्ये येते किंवा डार्क चॉकलेटमुळे तुमची भूकही कंट्रोलमध्ये राहते आणि डार्क चॉकलेटमुळे तुमची स्किनही खूप चांगली राहते. म्हणून डार्क चॉकलेटनी वजनही वाढत नाही. अगदी छोटासा तुकडा तुम्ही चघळला तरी तुमची गोड खाण्याची क्रेविंगही तिथे शांत होणार आहे आणि तुम्हाला बरेचसे फायदेही होणार आहेत. बोर्नव्हिटा म्हणा किंवा अमूलमध्ये डार्क चॉकलेट हे अतिशय उत्तम येतात आणि स्वस्त देखील येत आहेत. अशाच आणखीन माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. Thank you.